जी तुरीची डाळ आपण खातो, आपण म्हणतो की आपल्याला याच्यावर तर फवारा करायची गरज नाही किंवा बाकी काही गोष्टी नाही, याच्यामध्ये सुद्धा क्लोरोपायरिफॉसचे औषध सापडले. 178 औषधींच्या त्याच्यामध्ये टेस्ट झाल्या सगळ्या याच्यात कशा कशाचं काय काय प्रमाण आहे पाहण्यासाठी. याच्यामध्ये पालेभाज्या, त्यानंतर फुलगोबी, शिमला मिरची, वांगे या सगळ्यामध्ये आहे. 28 ते 30 पर्यंत प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला औषध त्याच्यामध्ये सापडतात. मग कमीत कमी पंजाबमधलं आपण उदाहरण ऐकलं असेल की तिथे ट्रेनलाच नाव कॅन्सर ट्रेन झालं, त्याच मार्गावर आपण सुद्धा आहोत. मग आपली जर समजा दोन्हीचा आपल्याला मेळ बसवायचा आहे, आपल्याला विषमुक्त खाद्य खायचं आहे आणि आपलं उत्पन्न व्यवस्थित ठेवायचं आहे, तर त्या माध्यमातून आपण जर समजा नैसर्गिक शेतीची चाड पकडली, आपण नैसर्गिक शेतीचा अवलंब केला तर 100% आपल्याला या दोन्ही गोष्टीतून मार्ग काढता येईल. म्हणजे आपलं उत्पन्नही घेता येईल आणि आपल्याला विषमुक्त अन्न सुद्धा तयार करता येईल. मग आता नैसर्गिक शेती करण्यामागचा का करायचा याच्या मागचं हे सगळं सारांश समजा पाहिला तर ही कशी करावी, तर सुरुवात आपल्याला आपल्या घरापासून करायची आहे. जी पिकं आपण घेतो या पिकापासून सुरुवात करायची आहे. आता रब्बी हंगामाचा समजा आपण विचार केला तर गहू, ज्वारी, हरभरा हे तीन पिकं समजा धान्य प्रकारातले आहेत.
काय काय माहित काय
धान्य प्रकारातले घेत असताना सेंद्रिय पद्धत करायचं म्हणजे ज्या निविष्ठा आपल्याकडे उपलब्ध आहे, निसर्गतः ज्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतात त्या गोष्टींचा वापर करून आपल्याला सेंद्रिय शेती करायची आहे.
हा डावाकडे आहे. बापू भरून आहे का? डायरेक्ट कडे जावं लागेल दवाखान्यात.
मग आता या निविष्ठा करत असताना खतं कशासाठी पाहिजे, त्या झाडाला जोम देण्यासाठी फलधारणा फुलधारणा जास्त झाली पाहिजे म्हणून आपल्याला खत पाहिजे. मग हे खत सेंद्रिय पद्धतीचं. पुन्हा रोग किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी रासायनिक कीटकनाशकांचा वापर न करता आपल्याला जैविक पद्धतीने त्याचं नियंत्रण करायचं आहे. या दोन गोष्टीवरच सगळ्या नैसर्गिक शेतीचा भर राहतो. मग नैसर्गिक पद्धतीने याचं नियोजन करायचं आहे म्हणजे आपल्याला जर समजा आपण उदाहरण घेतलं की गहू आहे आणि हरभरा आहे, या दोन पिकावर येणाऱ्या रोग किडी कोणत्या, की आपल्याला गव्हावर तांबेरा दिसतो, मावा दिसायला लागतो, बरोबर. हरभऱ्यावरती कल्चर वापरायचं आहे ज्याच्यामुळे आपल्याला मर आटोक्यात आणता येईल. जिथं आपल्याला खरीप हंगामामध्ये ज्या ज्या ठिकाणी मरीचा प्रादुर्भाव दिसला असेल, आकस्मिक कपाशीमध्ये मर आली दिसते, अचानक पाऊस आला आणि झाडं सुकायला लागले, म्हणजेच त्या ठिकाणी फ्युजारियम विल्ट आहे, फ्युजारियम नावाची बुरशी आपल्या जमिनीमध्ये वाढते. त्या नियंत्रणासाठी काय करायचं, जसं समजा आपण हरभरा पेरला असेल तर तिथं 100% आपल्याला प्रादुर्भाव दिसणार, गहू पेरला असेल तर तिथं त्या ठिकाणी आपल्याला कमी दिसेल. तर मग अशा क्षेत्रामध्ये पेरणी झाल्याच्या नंतर किंवा पेरणीच्या आधी सुद्धा मशागतीच्या वेळेस शेणखतामध्ये मिसळून टाकावं लागेल आपल्याला जीवाणू कल्चर, किंवा पेरणीच्या नंतर आपण पाण्याच्या वाटे सुद्धा जैविक कल्चर देऊ शकतो. मग आता त्या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा किंवा मग बायोमिक्स एकत्रित ज्या ठिकाणी जीवाणू संवर्धन आहे असं आपण त्या क्षेत्रामध्ये पोहोचवलं पाहिजे, जेणेकरून या बुरशीची वाढ होऊन आपल्याला जी हानिकारक बुरशी आहे हिचं आपल्याला नियंत्रण घेता येईल. तांबेऱ्यासारख्या पिकासाठी आपल्याला फवारणी करत असताना दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, ताक याचं सगळ्याचं मिश्रण करून आपण समजा फवारणीसाठी वापरलं तर आपल्याला ते सोपं पडेल. आता ताकाचा किंवा गोमूत्राचा वापर समजा आपल्याला या पिकांमध्ये करायचा आहे. ताक आणि गोमूत्र वापरत असताना आपण हे फ्रेश वापरलं पाहिजे. गोमूत्राला जर समजा आपल्याला पिकांमध्ये फवारणीसाठी वापरायचं असेल तर त्याचा वापर हा आपला ताजं गोमूत्र असलं पाहिजे. ते शक्यतोवर गाभण जनावराचं असलं तर फारच चांगलं, कारण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ह्युमिक, आपण जे फवारणीसाठी ह्युमिक ॲसिड वापरतो, अमिनो आम्ल वापरतो, या सगळ्याचं मिश्रण या गोमूत्रामध्ये असतं. ते आपल्याला पिकांमध्ये फुलाचं प्रमाण वाढवण्यासाठी, दाणा भरण्यासाठी आपल्याला मदत करते. ताक काय करते, मी जसं म्हटलं गव्हावरती तांबे राहतो, ताक हे अँटीबायोटिक म्हणून काम करते. मग जर समजा आपलं ताक जेवढं जुनं होईल, जेवढा आंबटपणा त्याच्यातला वाढेल तेवढं चांगलं. याचा वापराच्या माध्यमातून आपण याच्यावर येणारा जो गव्हावर येणारा जो तांबेर आहे, तांबेर आपण थांबवू शकतो. पुन्हा जर समजा आपल्याला फुलाचं प्रमाण वाढवायचं, याची 200 लिटरची समजा आपण टाकी तयार केली, याच्यामध्ये 5 किलो शेण घेतलं, 5 लिटर गोमूत्र घेतलं, त्यामध्ये 2 किलो बेसन घेतलं, 2 किलो गूळ घेतला आणि एक टाकी मिश्रण तयार केलं. हे मिश्रण आपण एका एकराला सोडू शकतो पाण्यावाटे. याच्यातलं 25 लिटर शिल्लक ठेवायचं, त्यातलं 5 लिटर आपलं वस्त्रगार करून पाण्यातून फवारणीच्या माध्यमातून वापरायचं. हे तर आता हे वापरत असताना कधी वापरायचं की कोणतंही पीक म्हणजे समजा गहू असेल किंवा हरभरा असेल, फुलोरा अवस्था चालू होण्याच्या 15 दिवस आधी याच्यावरती जर समजा आपण धान्याच्या स्लरीचा फवारा वापरला तर त्याच्यामध्ये काय होते की फुलाच्या निर्मितीसाठी ज्या जस्ताची आवश्यकता असते, झिंक आपण जे वापरतो, या झिंकची जी पूर्तता आपल्याला करायची आहे ती करण्यासाठी जर समजा आपण ही स्लरी तयार करत असताना याच्यात एखादं संध्यापात्र जे असतं आपण पूजेसाठी वापरतो, तांब्याचं भांडं असतं, बरोबर, हे पात्र समजा त्या टाकीमध्ये टाकून ठेवलं. लोहाची कमतरता आपल्याला पूर्ण करायची आहे, लोह त्या झाडाला भेटलं पाहिजे, याच्यासाठी काय करायचं, लोखंडी विळा किंवा एखादे 2 खिळे त्या टाकीमध्ये टाकून ठेवायचे. 8 दिवस जेव्हा हे स्लरी बनणार त्यावेळेस त्याचा त्याच्यामध्ये अर्क उतरतो आणि आपल्या पिकांना येणारी जी कमतरता आहे ती कमतरता पूर्ण करण्यासाठी मदत होते. आता ह्या साध्या साध्या गोष्टी सांगितल्या, पण आता आपल्याला नैसर्गिक शेती इथून समोरपर्यंत उद्या कदाचित अशी पण वेळ येऊ शकते की जे रासायनिक खतं आपल्याला आज सबसिडीच्या माध्यमातून भेटत आहे, उद्याच्या सबसिडी बंद होईल तर याचे रेट वाढतील. आपल्याला तेव्हा असं वाटेल की आपण नाही सेंद्रिय पद्धतीने खतं दिलेले बरे. मग सेंद्रिय पद्धतीने खतं देत असताना जमिनीची धूप करण्यासाठी आता आपण इथे बसलो आहोत, एकसारखं तुम्ही माझ्याकडे पाहून राहिले, उन्हाची तीव्रता वाढत चालली, बरोबर शरीर झोकत चाललं की नाही सावलीच्या भागानं, सेम तशीच कंडिशन जमिनीवरती उन्हाचा ताण जर समजा.